घरी सांगितल्यानंतर घरच्यांचा रिस्पॉन्स म्हणजे शॉकिंग होता थोडासा. ते लोक म्हणायला लागले तुला आम्ही शिकवले कशासाठी, वराहपालन करण्यासाठी का? मागच्या वर्षी मी एकोणीस लाख पन्नास हजार रुपये टॅक्स भरला. जे लोक सुरुवातीला म्हणायचे तू इंजिनियर आहेस आणि हे काय करतोय, आमच्याकडे म्हणजे आमचे पाहुणे दहा एकर बारा एकर शेती आहे, ते लोक आता आमच्याकडे येतात की आम्हाला थोडंसं म्हणजे माहिती द्या, ट्रेनिंग द्या, आम्ही करतो, आमच्या गावाकडं करतो, तिकडं करतो.
हम्म. हम्म. नमस्कार मंडळी, आपल्या Farming Babaji यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आत्ता आपण ज्या फार्मवरती आलेलो तिथं वराह पालन चालतंय आणि जवळपास एक हजार वराहांचं पालन केलं जातं. यामधनं कमर्शियल लेवलला फार्मिंग चालतं. महाराष्ट्रामध्ये खूप कमी फार्म्स आहेत असे वराह पालन करणारे आणि यातनं खूप चांगला नफा आहे. त्याच्यामधनं पण लाखो रुपये कमावता येईल, कोणी विचार केला नव्हता. तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आणि आपल्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये असतात ना की नुसतं वरच्यावर सांगण्याचं. त्यामुळे व्हिडिओ पाहताना पूर्ण पहा, कारण की पूर्ण माहिती मिळेल. जर अर्धवट माहिती घेतलं तर तुम्हाला नीट समजणार नाही. सर, आपली ओळख करून द्या आपल्या प्रेक्षकांना.
नमस्कार, माझं नाव वैजनाथ जाधव. आपलं जे फार्मचं नाव आहे जाधव ॲग्रो फार्म. हा फार्म जो सिच्युएटेड आहे नियरेस्ट टू शिक्रापूर आहे, पुणे जिल्हा, तालुका शिरूरमध्ये.
आता हे वराह पालन करताय तुम्ही, कधीपासनं करताय, कितीपासनं सुरुवात केली होती?
साधारणतः हा जो आम्ही वराहपालन सुरू केला होता दोन हजार एकोणीस वीसमध्ये आणि जवळपास सुरुवातीला आम्ही तीस माद्यांपासूनच सुरुवात केली होती.
सुरुवात केली होती. आणि आता आपल्या फार्मवरती किती ॲनिमल्स आहे टोटल?
आता शंभर पाच शंभर माद्यांचं आमचं ब्रिडिंग आहे. टोटल एक हजार ॲनिमल आहेत लहान मोठे पकडून आमच्याकडं.
मग हे एक लोकेशन आहे, असे फार्म्स किती आहे तुमचे?
आता इथं जो आहे पूर्ण ब्रिडिंग स्टॉक आम्ही इथं आहे आमच्या फार्मचा. आणि परत आम्ही जे फॅटनिंगचे फार्म आहेत ते आमचे तीन फॅटनिंगचे फार्म आहेत, जे की कासारी हद्दीमध्ये एक आहे, एक रांजणगावमध्ये.
फॅटनिंग म्हणजे मीटलासाठी जातं ते.
मीटसाठी जे ग्रो करून आपण विकतो कटिंग मीटसाठी, ते वेगवेगळे तीन ठिकाणी फार्म आहेत.
ज्यावेळी दोन हजार एकोणीस वीस साली चालू केलं तेव्हा याच्यामध्येच का आला तुम्ही?
ॲक्च्युली काहीतरी करायचं आहे लाईव्ह स्टॉकमध्ये. दोन हजार एकोणीस वीस नंतर भरपूर लोकांचे जे Business आहेत ते अफेक्ट झाले. जे लोक दुकान शॉप होते, जे लोक कॉन्ट्रॅक्टर होते, त्या लोकांचे थोडंसं अडचणी झाले. मग माझं पण तेच होतं, मग काहीतरी लाईव्ह स्टॉकमध्ये करायचं, पोल्ट्री फार्म करायचं का, परत आपण डेअरी फार्मिंगमध्ये जायचं का, म्हशी वगैरे करायच्या का. प्रॉफिट मार्जिन कमी असल्यामुळं मग ह्याच्याबद्दल रिसर्च केल्यानंतर हे कळालं की ह्याच्यामध्ये प्रॉफिट मार्जिन खूप आहे.
पण मग समाजामध्ये याला एक तुच्छतेने बघितलं जातं का वराह पालन पा करतात हे, तर तुम्ही मग तो कसा सामना केला की घरनं सपोर्ट होता नव्हता हे करण्यामध्ये?
आता याच्यामध्ये असं आहे, गमतीची गोष्ट आहे, मी स्वतः इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे.
हम्म.
इलेक्ट्रिकल इंजिनियर झाल्यानंतर जॉब केल्यानंतर मी ज्यावेळेस हे पहिल्यांदा घरी सांगितलं, घरी सांगितल्यानंतर घरच्यांचा रिस्पॉन्स म्हणजे शॉकिंग होता थोडासा.
हम्म.
ते लोक म्हणायला लागले तुला आम्ही शिकवले कशासाठी, वराहपालन करण्यासाठी का? मग त्यांना मी थोडं समजून सांगितलं की म्हटलं मला थोडंसं तुम्ही एक दोन वर्षाचा वेळ द्या, जर मी जर सक्सेस नाही झालो तर मग तुम्ही जे म्हणसाल ते करेन मी.
म्हणजे पहिला जॉब केला, जॉब नंतर डायरेक्ट याच्यामध्ये आले, म्हणजे जॉब नंतर हे केले चालू आपण.
हा हो, डायरेक्ट याच्यामध्ये आलो. हां हां हां.
सुरुवातीला लोकांची कशी भावना होती की याच्या मागं तुम्ही पिग फार्मिंग करताय आणि आता कसं आहे, बदल कसा झालाय?
सुरुवातीला लोकांचं असं होतं की तू इंजिनिअरिंग केलास, मी इलेक्ट्रिकल इंजिनियर होतो, इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, तर इंजिनिअरिंग केलास आणि कॉलेजमध्ये पण टॉपर आहेस, शाळा कॉलेजमध्ये टॉपर होतो मी, मेरिटमध्ये होतो, मग तू जॉब करावं, गव्हर्नमेंट जॉबची तयारी कर. सगळ्या गोष्टी एक दीड वर्ष दोन वर्ष दिले त्या गोष्टीला, पण जॉब पण केलं एक वर्ष. आणि केल्यानंतर पण सुरुवातीपासून माझं हेच होतं की मला काहीतरी बिझनेसमध्ये करायचं आहे. सुरुवातीपासून माझे आयडियल जे आहेत स्वर्गीय रतन टाटा जे आहेत, मला काहीतरी बिझनेसमध्ये करायचे. आणि आज त्याच लोकांचं असं आहे की ज्यावेळेस माझं सक्सेस पाहतात ते माझं प्रॉफिट बघतात आणि सा विथ प्रूफ मी तुम्हाला दाखवीन पण.
हम्म.
मागच्या वर्षी मी एकोणीस लाख पन्नास हजार रुपये टॅक्स भरला. मागच्या वर्षी एकोणीस लाख पन्नास हजार टॅक्स.
हम्म, हम्म, हम्म.
ते पाहुण्यामध्ये सगळ्यांमध्ये मग थोडंसं माहिती झालं, गाड्या, घर, प्रॉपर्टी वगैरे, त्यामुळे त्या लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन आता थोडंसं रिस्पेक्ट वाढलं माझ्याबद्दल.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते लोक स्वतः आता माझ्याकडनं बाबा आमच्या मुलाला थोडंसं सांग कसं करायचं, काय करायचं, शेती आहे त्यांना, शेती आहे तर मग आम्हाला काहीतरी सांग, मार्गदर्शन कर.
कसं करायचं काय? हां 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 हां. हम्म, हम्म,
मग ते लोक आता हे करतात. सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची ह्याच्यामध्ये जे आहे ट्रेनिंग खूप महत्त्वाची आहे.
हम्म.
तुम्ही ट्रेनिंग घेतल्याशिवाय हे हा व्यवसाय तर करू शकत नाही, बाकी कुठला व्यवसाय तुम्ही करचाल तर. ट्रेनिंग महाराष्ट्रामध्ये जवळपास मला पण भेटलं नव्हतं, कुठंतरी बाहेर मी तुम्हाला जसं सांगितलं भरपूर ठिकाणी मी फिरलो, ट्रेनिंग घेतलं.
हम्म.
मी इंटरनॅशनल लेवलचं पण ट्रेनिंग घेतलेलं आहे, फिलिपिन्समध्ये जाऊन ट्रेनिंग घेतलं I T C P H वरून, थायलंडमध्ये ट्रेनिंग घेतलं आहे.
याच्यामध्ये किती किती ब्रीड असतात आणि तुम्ही कोणती ब्रीड पाळताय?
याच्यामध्ये सर ब्रीड पाहायला गेलं तर तसे सात ते आठ प्रकारचे जगामध्ये ब्रीड आहेत. त्याच्यामध्ये मेनली तुम्हाला मी सांगतो लार्ज व्हाईट यॉर्कशायर आहे, लँड्रस आहे, ड्युराक आहे, हॅम्पशायर आहे. इंडियामध्ये जे कमर्शियल लेवलवरती Pig farming केलं जातं, मोठे मोठे फार्मर्स आहेत, ते लोक लार्ज व्हाईट यॉर्कशायरला प्रिफरन्स देतात, जे की हे आपल्याकडे आहेत.
हायेस्ट वेट किती असतं मेलचं आणि फिमेलचं?
मेलचं तसं हायेस्ट आमच्याच फार्ममध्ये आहे जवळपास दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद किलोचं मेल आहे.
एवढं.
हो, आणि फिमेल पण दोनशे वीस दोनशे किलोच्या आसपास आहेत.
जेव्हा आपण वराह पालन करायला म्हणतो, तसं आपण गोट फार्म करतो, डेअरी फार्म करतो, तसं यांचं कसं आहे, म्हणजे यांचं खाद्य काय लागतं, यांना जागा किती लागती, कसं असतं ओव्हरऑल?
ह्याच्यामध्ये सर ओव्हरऑल हे हे आहे, तुम्ही कमर्शियल लेवलवरती करता तर आम्ही रिकमेंड करतो. आमच्याकडे खूप लोकं येतात पाहण्यासाठी, ट्रेनिंग घेण्यासाठी वगैरे. आम्ही त्यांना एकच गोष्ट सांगतो की तुम्हाला कमर्शियल लेवलवरती करायचं आहे तर मग तुम्ही वेस्टेजवरती जाऊ नका, ड्राय फीडवरती करा.
म्हणजे दोन प्रकारचे फीड असतात.
ओव्हरऑल दोन प्रकारचे फीड असतात. एक काही लोकं वेस्टेजवरती करतात.
वेस्टेज म्हणजे काय असतं?
वेस्टेज म्हणजे हॉटेलचं खाणं, हॉटेलमध्ये जे उरलेलं आहे, जे वेस्ट झालेलं आहे, कंपन्यांचं आहे खाणं, ते खाणं, ते खाण्यावरती पण काही लोकं करतात.
जे वेस्ट झालेले.
पण तेच आहे, त्याच्यावरती रोगराई आहे, बायोसिक्युरिटी मेंटेन करता येत नाही.
तो पण.
तुम्ही दोन वर्ष त्याच्यामध्ये कमवू शकता व्यवस्थित.
आणि दुसरा प्रकार कसा असतो?
दुसरा प्रकार असतं, दुसरा प्रकार असा आहे की ड्राय फीडवरती असतो. ड्राय फीड म्हणजे टोटली तुम्ही फीड बनवता किंवा विकत आणता,
ओके, म्हणजे जसं पोल्ट्रीचं म्हणजे किंवा आपण पोल्ट्रीचं फीड, ते कॅटलचं फीड जे मिळतं तशा प्रकारचंच.
पोल्ट्रीचंच फीड, पोल्ट्रीचंच फीड पण हो हो हां, पॅलेटमध्ये असतं किंवा ह्याच्यामध्ये पण असतं.
हम्म.
पण विषय असा आहे की पोल्ट्रीपेक्षा ह्याचे जे कंटेंट आहेत ते वेगळे असतात.
ओके.
कंटेंट कमी जास्त असतो हां, त्याचाच टाईपचं.
पिगरीचं वेगळं फीड आहे, पण तशा टाईपचं असतं.
हो,
हम्म, हम्म. यांना जागा किती लागते?
साधारणतः यांना जागा तुम्हाला जर समजा एक दहा माद्यांचं जर सांगायला गेलो तर सहा हजार स्क्वेअर फीटच्या आसपास जागा लागते पूर्ण ओव्हरऑल एक वर्षाचं ऑपरेशन करायला आपल्याला.
ऑपरेशन कसं असतं त्याचं?
ऑपरेशन म्हणजे तुम्ही गिल्ट्स आणता, पि माद्या आणता, ती पिल्लं देते, पिल्लं दिल्यानंतर तुम्ही ते पिल्लं सेपरेट टाकता.
हम्म. हम्म.
साधारण
दहा दहा माद्यांची किती पिल्लं पकडतो आपण?
साधारणतः ऐंशी ते शंभर पिल्लं होतात, आपण ऐंशीच पकडूयात, ठीक आहे.
हम्म. हम्म.
ऐंशी पिल्लं एका टायमाचे वर्षभरामध्ये ते टू पॉईंट टू वेळेस पिल्लं देतात, म्हणजे जवळपास दोन वेळेस पिल्लं देऊन ते दोन ते दीड महिन्याचे प्रेग्नंट असतात माद्या.
ओके. म्हणजे सहा हजार स्क्वेअर फूटमधलं शेड बांधणार आहे आपण, ते किती जनावरांसाठी असतं?
हां हां ते ओव्हरऑल जे सहा हजार स्क्वेअर फीट आहे तो तुमच्या दहा माद्या प्लस एक बोर आणि त्यांचे पिल्लं जवळपास दोनशे पिल्लं.
हम्म. बोर म्हणजे मेल.
हां, दोनशे पिल्लं.
हम्म. ज्यावेळेस सुरुवात करतो तुम्ही म्हणता सहा हजार स्क्वेअर फूटची जागा पाहिजे शेडसाठी पूर्ण ते, आणि प्लस दहा फिमेल प्लस एक मेल लागेल ना, तर याचा टोटल खर्च किती होईल सुरुवात करायची असेल कोणाला तर?
साधारणतः पूर्ण ऑपरेशनल जी कॉस्ट आहे, साधारणतः ऑपरेशनल कॉस्ट आपण गृहीत धरतो एक लाख साठ हजार रुपये पर मादी.
हम्म.
त्या मादीचाच खर्च नाही तर त्याचे जे दोन टाईम पिल्लं होणार आहेत त्यांचा पण खर्च, एक वर्षाचा खर्च पूर्ण.
म्हणजे एक वर्षाचा खर्च सांगता तुम्ही. बांधायला पूर्ण खर्च किती लागेल?
बांधायला कन्स्ट्रक्शन कॉस्ट तुम्ही पाहायला गेलं तर आमच्याकडं एकदम कमीत कमी बजेटमध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे. ते तुमच्यावर अवलंबून आहे तुम्ही कशा पद्धतीचं करता.
हम्म.
साधारणतः आता आमचा जो पलीकडचा शेड आहे शंभर बाय पंचवीसचा शेड आहे, जवळपास पाच साडेपाच लाख रुपयामध्ये आम्ही कन्स्ट्रक्शन कंप्लीट केलं आहे.
ओके.
साईडला आम्ही सिमेंट पत्रा लावलेला आहे. अगदी सुरुवातीला दोन हजार वीसमध्ये आम्ही बांबूचं कन्स्ट्रक्शन केलं होतं. आतमध्ये जे हे जे लोखंडी दिसते ना तुम्हाला, सगळं बांबूचं केलं होतं.
चालतं का ते तोडत नाही का?
तोडत नाही ते, वरच्यावर आम्ही चेंजेस करत गेलो. मग त्याच्यामध्ये त्याचे पैसे त्याच्यातच लावले, खिशातून पैसे नाही लावले, त्याच्यातले पैसे त्याच्यातच लावले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. मग कोणाला जर कमी खर्चाने चालू करायचं असेल तो पण क-
तर बांबूचं पण करू शकतात आपण, किंवा हे तुम्हाला सिमेंट प्लेट जे आहेत ह्याचं पण करू शकता, हे पण अगदी कमी कॉस्टिंगमध्ये होऊन जातं.
करू शकतो. हम्म. बरं. ब्रीडचं किती महत्त्व आहे याच्यामध्ये?
ब्रीडचं महत्त्व असं आहे की तुम्हाला तुम्ही ॲनिमल पाळताय कशासाठी, तुमचा ॲनिमल लवकर ग्रो व्हावा, कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी फीडमध्ये तुम्हाला व्यवस्थित, म्हणजे त्याचं फीड कन्वर्ट रेशिओ त्याचा व्यवस्थित पाहिजे. फीडचं कन्वर्ट कन्वर्ट तो मासमध्ये लवकर करायला पाहिजे आणि तुमची मादी जी आहे मॅक्झिमम पिल्लं द्यायला पाहिजे, जास्तीत जास्त पिल्लं द्यायला पाहिजे. तुम्ही तिला चार महिने तीन महिने फीड खाऊ घालताय आणि मग ती जर मादी तुमच्याकडे सहा आणि सात पिल्लं जर दिली तर ते तुम्हाला एक जो पिल्ल्याचा कॉस्ट आहे तो अडीच हजारापर्यंत जाईल.
हम्म.
मग ते तुम्हाला मिनिमम हजार बाराशे रुपयामध्ये तुमचं एक पिल्लू तयार व्हायला पाहिजे तुमच्यापाशी.
बरोबर.
मग त्यामुळं ब्रीड जे आहे महत्त्वाचे. ब्रीड असे आहे आपल्याकडे, तुम्हाला मी काही माद्या दाखवेन, सतरा सतरा पिल्लं आहेत त्या माद्यांचे, सोळा पिल्लं आहेत, चौदा पिल्लं आहेत.
बरं. हे तर कमाल आहे की तुम्ही ब्रीड चांगली सिलेक्ट केली, त्यामुळे ते तुमचं उत्पन्न पण वाढलं अल्टिमेटली.
हां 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 हो हो हो.
हम्म, हम्म.
आता आम्ही ज्यावेळेस ब्रीड आणली होती खूप महाग ब्रीड, महाराष्ट्रामध्ये जवळपास सोळाशे सतराशे किलोमीटरवरून इथं ब्रीड आणायची, त्याची कॉस्टिंग, परत ब्रीडची कॉस्टिंग आणि रेट पण जास्त गेलं, परंतु रेटची रेटचा विचार नाही केला, कारण एकदाच आपण आता कुठल्याही फार्मरला मी एक गोष्ट सांगतो, आपण ॲनिमल काय करतो, एकदाच आणतो फार्ममध्ये, आपल्याला परत परत पोल्ट्रीसारखं परत परत नवीन बॅच आणायची गरज नाही आहे. एकदाच आणणार तुम्ही, एकदा आणणार ते ॲनिमल आपल्यापाशी एकदा आले ना, परत तुमच्या फार्ममधून फक्त सेल होणार, सेल आउट होणार, परत तुमच्या तुम्हाला नवीन ब्रीड आणायची गरज नाही आहे.
हं.
मग त्यामुळं ब्रीडवरती खर्च करा, सगळ्यात जास्त खर्च कन्स्ट्रक्शनवरती करू नका, बाकी कुठल्या गोष्टीवरती करू नका. ब्रीड आणि फीड, त्याला व्यवस्थित खाऊ घाला आणि व्यवस्थित ब्रीड असू द्या तुमच्याकडं.
हं. बरं. यांच्यासाठी योग्य वातावरण आणि टेम्परेचर किती पाहिजे?
तुम्ही खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. ह्याचं मेन मार्केट जे आहे नॉर्थ ईस्टला आहे, परंतु नॉर्थ ईस्टचं जे टेम्परेचर आहे एकदम मायनस वन डिग्री सेल्सिअसमध्ये जातं, ठीक आहे, ते सुटेबल ॲनिमलसाठी नाही आहे. महाराष्ट्राचं जे वातावरण आहे, टेम्परेचर आहे, ॲनिमलसाठी ह्युमनसाठी एकदम सुटेबल आहे. यांना साधारणतः आयडियल टेम्परेचर अठ्ठावीस पंचवीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस लागतं, परंतु चाळीस बेचाळीस जरी झालं तर आपण ते फॉगरनी कंट्रोल करू शकतो, त्यामुळं यांना काही हानी होत नाही जास्त टेम्परेचरमुळं.
हं, हं. ओके.
आणि थंडीचं तर काही विषय नाही, आपलं जास्तीत जास्त मिनिमम ते मिनिमम सोळा ते सतरा डिग्री जातं, त्यामुळं काही अडचण येत नाहीत. एकदम अनुकूल परिस्थिती आहे महाराष्ट्रामधलं पिगरी फार्मसाठी.
ओके.
आपण प्रोडक्शन घेऊ शकतो आणि ते लोकं घेऊ शकत नाहीत जिथं कन्झम्पशन होतं नॉर्थ ईस्टमध्ये, ते लोकं ह्या लेवलमध्ये घेऊ शकत नाहीत.
यासाठी काय करता तुम्ही वास न येण्यासाठी?
वास न येण्यासाठी दोन तीन गोष्टी आहेत. ह्याच्यामध्ये काय असतं, अमोनिया ॲसिड, अमोनिया तयार न होऊ देण्यासाठी आपण काय करतो, चुना वापरतो.
हं.
चुना काय करतो आपण, जी गॅलरी आहे, जी नाली आहे त्याच्यामध्ये चुना टाकून देतो रोजचं.
ओके.
ते काय होतं, ज्यावेळेस लघवी वगैरे करतात ते, तर ते चुन्यामुळे ते न्यूट्रलाइज होतं, अमोनिया गॅसेस तयार होत नाहीत. आणि आपण जे काय करतो, ह्यांचं जे शेण आहे, शेण आपण क्लीन ड्राय क्लिनिंग करतो, म्हणजे उचलून घेतो, उचलून आपण कोरडं टाकतो आणि त्याच्यापासून कंपोस्ट आपण तयार करतो.
हं. हं. बरं, त्यामुळे इतका वास येत नाही.
हां, त्याच्यामुळे वास येत नाही.
दिवसभराचं नियोजन कसं चालतं सकाळपासून रात्रीपर्यंत?
सकाळी आमचं साडेसात ते आठ वाजता काम चालू होतं. साडेसात आठ वाजता आम्ही ड्राय क्लिनिंग करतो. साडेसात आठ वाजता आम्ही ड्राय क्लिनिंग करतो. ड्राय क्लिनिंगमध्ये म्हणजे काय असतं, आपण शेण वगैरे उचलून घेतो. शेण उचलून घेतल्यानंतर नऊ ते साडेनऊ वाजता आम्ही फीड टाकतो. फीड टाकल्यानंतर आपण काय करतो, साधारणतः दुपारी क्लिनिंग करतो, धुतो. पण धुवायच्या अगोदर पण काही शेण वगैरे पडलं असेल तर ते आम्ही उचलून घ्यायला लावतो. क्लिनिंग करतो व्यवस्थित. क्लिनिंग झाल्यानंतर परत काही काम नसतं, निवांत असतं. निवांत मग परत डायरेक्ट डायरेक्ट पाच वाजता आपण खायला टाकतो त्यांना. आता वेगवेगळ्या शेडचं वेगवेगळे ऑपरेशन असतात. जसं आता हा आपलं ब्रीडिंग शेड आहे, तर इथं आणखी ऑपरेशन आपल्याला करावं लागतं की कुठली मादी हीटवरती आहे त्याला क्रॉसिंग करणं, हां कुठली मादी हीटवरती आहे ते बघणं, त्याला मार्क करणं, परत त्याला त्याच्याच लेवलच्या नर्ससोबत क्रॉस करणं, त्यांचं रेकॉर्ड ठेवणं.
लक्ष ठेवावं लागतं बाकी. हं.
इथं प्रत्येक एका लेबर मागं एक आमचा एक्सपर्ट आहे, जे की आमचे घरचेच फॅमिली मेंबर आहेत, तिघं भाऊ आहेत आम्ही, ते आम्ही तिघं इथं आहोत.
याच्यामध्ये मजूर किती लागतात तुम्हाला?
साधारणतः ड्रायफीडवरती मजूर तुमच्या अख्ख्या ह्या पूर्ण शंभर माद्यांच्या फार्मसाठी एकच आहे. ह्या सेक्शनला आमच्या एक माणूस सफिशियंट आहे ड्रायफीडवरती, काहीच नाही करायचं ना.
खाद्य उचलायचं, टाकायचं, साफसफाई करायचं, पाणी मारायचं.
हो हो, खाद्यासाठी गाडा आहे आणि माप आहे, त्याला व्यवस्थित ते मापांनी टाकत जायचं आहे आणि सगळे फीडर बसवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये.
बरोबर. याचं कमर्शियल लेवलला फार्मिंग कसं केलं जातं? म्हणजे फिमेल आणला जातात, त्यानंतर काय काय त्यांना खायला घालतो, तिथपासून तर विक्रीपर्यंतचं नियोजन कसं असतं तुमचं?
आता सुरुवातीला आपण जे फिमेल आणतो, गिल्ड्स आणतो आपण, गिल्ड्स म्हणतो आपण त्यांना.
गिल्स म्हणजे फिमेलच असतात.
गिल्ड्स म्हणजे फिमेल, पण ती क्रॉसिंगच्या अगोदर ती एकदा पण पिल्ले दिलेली नसते, कोरी मादी थोडक्यात.
ओके.
तर ज्यावेळेस ते आपण आणतो मादी, तर त्यांचं वजन ऑलमोस्ट असतं सत्तर सत्तर ते पंच्याहत्तर किलोच्या रेंजमध्ये आपण आणतो. आणल्यानंतर आपण त्यांना एक आठ दहा दिवसामध्ये क्रॉसिंगची प्रक्रिया सुरू करतो. ऐंशी ते पंच्याऐंशी किलोची मादी झाली की आपण क्रॉसिंगला करतो. क्रॉसिंग
म्हणजे किती महिन्याच्या जन्माला आल्यानंतर किती महिन्यानंतर क्रॉस होते?
साडेपाच ते सहा महिन्यानंतर.
क्रॉस होते.
हो,
आणि डिलिव्हरी किती महिन्यानंतर होते?
डिलिव्हरी साधारणतः एकशे तेरा ते एकशे चौदा दिवसाचा कालावधी असतो, जवळपास साडेतीन महिन्यांचा त्यांचा.
त्यानंतर किती पिल्लं देते आपली फिमेल?
साधारणतः जो लिटर साईज असतो मादीचा, ॲव्हरेज लिटर साईज आपण आठ ते दहाचा पकडतो. फर्स्ट टायमर माद्यांचा आठचा ॲव्हरेज आपण पकडतो आणि जे सेकंड टाईम थर्ड टाईम झाले तर ते वाढत जातं, पण आपण ओव्हरऑल आता पण आठचाच ॲव्हरेज पकडतो.
आठ पिल्लं देईल.
आठ पिल्लांचा ॲव्हरेज. कुठली मादी सतरा देते, कुठली मादी दहा देते, कुठली आठ देते.
त्यानंतर परत क्रॉस किती महिन्यानंतर होते?
परत क्रॉस जवळपास पिल्लं एक महिन्याचे झाले, एक महिन्यात झाल्यानंतर आपण त्यांना एका फ्री स्पेसमध्ये सोडतो. जवळपास चार ते पाचव्या दिवशी ती परत क्रॉसला येते,
म्हणजे एक महिन्यानंतर परत क्रॉस होते.
परत क्रॉस होत.
पिल्लं आपण घेतो तिच्याकडनं, एक महिना तिच्यापाशी पाजतो आपण, त्यानंतर त्यांना खायला टाकून त्याचं विक्रीचं नियोजन कसं असतं?
हम्म. हम्म, हम्म. आपण त्यांना एक महिनाभर स्टार्टर फीड खाऊ घालतो. स्टार्टर फीड खाऊ घातल्यानंतर दोन महिन्यात ज्यावेळेस पिल्लू होतं त्याचं वजन होतं वीस ते बावीस किलो. ह्याच्यामध्ये दोन प्रकारे केलं जातं. एक तर जे ज्या लोकांचं बजेट खूप नाही आहे ते लोकं करतात की आपल्याकडनं पिल्ले घेऊन जातात वीस ते बावीस किलोचं पिल्लू आणि ते लोकं वेस्टेज खाऊ घालून त्याला ग्रो करतात. आता आमचं सांगतो आम्ही काय करतो, वीस ते बावीस किलोचा जो पिग आहे, पिगलेट आहे, तो आमच्या फॅटनिंगच्या फार्ममध्ये टाकतो आणि त्याला आम्ही टोटली ड्राय फीडवरती ग्रो करतो. साधारणतः आमचा जो ॲनिमल आहे साडेसहा महिन्यामध्ये हंड्रेड के जी होता, साडेसहा ते सात, सातच्या पुढं जात नाही.
ज्यावेळेस शंभर किलो होतो त्याच्यानंतर मग विक्री होते आपल्याकडनं.
हां, शंभर किलो झालं की आपण विक्री करतो.
काय रेटने विक्री होते?
साधारणतः आमचा जो रेट आहे, जो फीडचा फीडवरच्या ॲनिमलचा रेट आहे दोनशे ते दोनशे दहा रुपयाचा रेट आहे सध्या चालू.
याचं मार्केट तुम्हाला कुठे आहे विक्रीचं?
ह्याचं मार्केट मेनली जे आपल्या इंडियामध्ये आहे, सगळ्यात मोठं मार्केट आहे नॉर्थ ईस्टमध्ये. आज पण तिथं दोनशे पंच्याण्णव रुपये पर के जी रेट आहे जिवंत ॲनिमलचा.
परंतु मध्यस्थी भरपूर लोक असतात, ते लोकांना ते ट्रान्सपोर्टेशन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये ते कॉस्ट कटिंग करतात. आणि आपल्याला इथं नॉर्थ ईस्टच्या एकदम आपण अपोजिट साईडला आहोत, त्यामुळे आपल्यापर्यंत रेट येता येता थोडंसं कमी होऊन जातं रेट.
हं, हं. यांच्या आजारपणाचं कसं असतं आणि लसीकरण कसं आहे?
पिल्लू जन्माला आल्यानंतर आपण एक चार्ट फॉलो करतो. ज्यावेळेस एक माहिती सांगतो तुम्हाला, याला आयर्नची गरज असते. जे आपल्या गावात सोडलेले जनावर असतात त्यांना आयर्न जमिनीच्या मातीतून भेटतं, यांना आयर्नची गरज असते तर यांना आपण आयर्न इंजेक्शनद्वारे द्यावं लागतं.
अच्छा.
ह्यांना गरज असते दोनशे एम जीची, जन्मलेल्या पिल्ल्याला दोनशे एम जीची. दोनशे एम जीचं इंजेक्शन अवेलेबल आपल्या सध्या अवेलेबल नाही आहे कुठं इंडियामध्ये, शंभर एम जीचे आहेत. तर आपण काय करतो, शंभर एम जीचे एक एम एल तिसऱ्या किंवा दुसऱ्या दिवशी देतो आणि परत आठव्या दिवशी एक एम एल पण इंजेक्शन देतो. दुसरं काहीच करायची गरज पडत नाही. भरपूर लोक म्हणतात की आयर्न द्या, आयर्न नंतर बी कॉम्प्लेक्स द्या, परत आयर्न द्या, परत बी कॉम्प्लेक्स द्या, भरपूर चार्ट सांगतात, पण एवढं काही करायची गरज नाही. तुम्ही जेवढ्या कमी वेळेस पिल्लांना धरचाल ना हातामध्ये, तेवढं त्याचं ग्रोथ रेट चांगला आहे.
हं.
ते आम्ही एक्सपेरिमेंट करून पाहिलेलं आहे.
ओके.
दोनच इंजेक्शन आयर्नचे दोन.
आणि लसीकरण?
लसीकरण तुम्ही प्रत्येकी आम्ही काय करतो पूर्ण फार्मवरती प्रत्येकी सहा महिन्याला आम्ही लसीकरण करतो. लसीकरण आम्ही दोन करतो, एक एफ एम डीचं करतो,
हं.
एफ एम डी तर तुमच्या गाई मशीनमध्ये पण असतं ते, आणि दुसरं आम्ही करतो स्वाईन फिवरचं. पिगरी फार्ममध्ये सगळ्यात महत्त्वाचं मेडिसिन आहे बायोसिक्युरिटी. मेडिसिन म्हणजे थोडक्यात ते तुमच्या हातामध्ये, जर तुमच्या फार्ममध्ये झिरो एंट्री पॉलिसी ठेवली तुम्ही, तुमच्या फार्ममध्ये तुम्ही एकटेच जाता, तुम्ही कोणालाच अलाउड नाही केलं तर त्याला बायोसिक्युरिटी म्हणतो आपण. बायोसिक्युरिटीमध्ये समजा कोणी जर येत जरी असेल तर त्याला पूर्ण प्रिकॉशन घेणं, जसं की आपण करोनाच्या वेळेस पी पी किट घालत होतो, व्या मास्क घालत होतो, सॅनिटाईज करत होतो, तसं लोक जर तुमच्या फार्ममध्ये येत असेल तर शू कवर, वॅक्सिनेशन, आपलं पूर्ण सॅनिटाईज करून मग तुम्ही फार्ममध्ये व्हिजिट करायला हवा.
हं, हं. म्हणजे जेणेकरून रोगराई नाही येणार फार्म.
रोगराई त्यांच्यामुळे नाही येणार, कारण ते कुठून आलेत कसे आलेत आपल्याला नाही माहिती, कुठल्या फार्मवरून आलेत हे आपल्याला माहिती नाही.
हं. माहिती आहे. हं. बरोबर.
मग जर तुम्ही झिरो एंट्री पॉलिसी ठेवले तर तुमच्या फार्ममध्ये कधी कुठला आजार येणार नाही.
खाद्य सोडून इतर काही गोष्टी द्याव्या लागतात का? कॅल्शियम किंवा अजून काही लिव्हर टॉनिक असं सा सतत असं?
हो, त्याच्यामध्ये असं आहे, जर तुमचं फीड व्यवस्थित नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी पण तुम्हाला द्यायची गरज पडते. साधारणतः लिव्हर टॉनिक आहे, परत तुम्हाला सांगतो तुम्हाला कॅल्शियम आहे. फीड व्यवस्थित असेल आणि मादी जर व्यवस्थित दूध काढत असेल तर तुम्हाला कॅल्शियम द्यायची गरज पडत नाही. तरी पण आपण काय करतो, एक बोर आहे आपला, मेल आहे जो क्रॉसिंग करतोय, त्याला आपण अंडा खाऊ घालतो. परत जी मादी आहे त्या मादीला डिलिव्हरीच्या अगोदर अगोदर आपण एक सात आठ दिवस दहा दिवस असताना आपण तिला अंडे चालू करतो.
बॉईल करून कच्चे अन्न.
बॉईल नाही, कच्चे अंडे. आणि कच्चे अंडे छिलक्यासहित टाकतो, टर्पलासहित टाकतो. टर्पलामध्ये कॅल्शियम असतं, ठीक आहे, त्यामुळं मग आपण टर्पलासहित टाकतो, मग ते
हं, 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 हं. ठीक आहे, स्वस्तात त्यांना कॅल्शियम बाकीचं मॅग्नेशियम पाहिजे ते सगळं मिळून जातं अंड्यामध्ये.
मिळून जातं, फीडमधूनच मिळून जातं.
हं.
एखादी एक्स्ट्रा एखादी मादी तुम्हाला दिसते व्यवस्थित ग्रोथ होत नाही, मादी आहे तीन महिन्याची प्रेग्नंट पण तिचं थोडंसं व्यवस्थित दिसत नाही, तर आपण त्याला थोडंसं प्रिकॉशन घेतो.
हं. बरं, जे कटिंगला जातो काय रेटने जातो एक मेल ॲव्हरेज रेट?
ॲव्हरेज जो कटिंगला जो रेट आहे, जो तुम्हाला दोन प्रकार सांगितलं, एका प्राण्याचं जवळपास वीस ते एकवीस हजारामध्ये विकतो आपण शंभर किलोचा.
एका प्राण्याचा. हम्म. त्याला तिथपर्यंत बनवायला किती खर्च होतो?
साधारणतः त्याला साडेबारा हजार रुपये खर्च येतो.
त्यात फिमेलचा पण वेगळा एक खर्च राहील.
फिमेलचा खर्च, त्याच्या फीडचा खर्च, त्याच्या फीडचा खर्च आठ हजार सातशे रुपये येतं.
हम्म.
मादीपशी असताना त्याला साधारणतः चौदाशे ते पंधराशे रुपये खर्च येतं.
हम्म.
आणि परत तुमचा लेबर आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, सगळ्या गोष्टी
सगळा खर्च धरून बारा ते साडेबारा हजार
साडेबारा हजार रुपयामध्ये तुमचं ॲनिमल तयार होतं.
एक ॲनिमल, आणि तो ते वीस ते एकवीस हजार रुपयाला जातो.
एक ॲनिमल वीस ते एकवीस हजारामध्ये विकतो आपण ते.
विक्री ज्यावेळेस होती तेव्हा आपल्या फार्मवरनं येऊन घेऊन जातात की आपलं कुठं जावं लागतं?
आपल्याला कुठं जायची गरज पडत नाही. पुढचा माणूस आपल्याला कॉन्टॅक्ट करतो की तुमच्याकडे ॲनिमल तयार झाल्यानंतर आम्हाला सांगा. जर आप तसा कॉन्टॅक्ट जर नाही केला तरी आपल्याकडे भरपूर म्हणजे असे ग्रुप आहेत, महाराष्ट्राचे ग्रुप आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही एक ॲडव्हर्टाइजमेंट टाकून दिली की माझ्याकडे हे पिगलेट्स सेलला आहेत, किंवा तुम्ही आम्हाला जर इन्फॉर्म केलं की माझ्याकडे ॲनिमल आहेत सेलला, तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के हेल्प करणार.
हम्म. हम्म. बरं.
कारण आज ॲनिमल कमी पडतोय कटिंगवाल्यांकडं.
हम्म, हम्म, हम्म.
ते लोक आता मी तुम्हाला जसं थोडक्यात थोड्या वेळापूर्वी मी सांगितले तुम्हाला, आपलं डिस्कशन झालं आहे, इथले जे कटिंगवाले आहेत आमचे खूप जवळचे आहेत, ते पण जाधवच आहेत.
हां, आपण बोलत होतो.
ते लोक महाराष्ट्रामध्ये त्यांना माल भेटत नाही, ते लोक कर्नाटक आंध्र प्रदेशला चाललेत माल आणण्यासाठी.
बरोबर. हम्म.
कटिंगचा ॲनिमल त्यांना इथं भेटत नाही.
म्हणजे मागणी खूप आहे, फक्त प्रोड्यूस करणार कमी आहे.
हां हां प्रोडक्शन कमी आहे, प्रोडक्शन कमी आहे.
हम्म, हम्म. साधारणतः एक वर्षभरात किती पिल्ले मिळतात तुम्हाला?
साधारणतः शंभर माद्यामागं आमचं जे आहे सध्या आम्हाला सतराशे ते अठराशे पिल्लं मिळतात सध्या.
हम्म, हम्म, हम्म.
मिनिमम ते मिनिमम आमचं कॅल्क्युलेशन धरलं. आता आमच्याकडे काय सेकंड टाईम थर्ड टाईमचे मादे आहेत जे पंधरा सोळा सतरा पिल्लं देतात, त्यामुळं आमचं जवळपास जास्तच होतं, परंतु एक मिनिमम तुम्हाला सांगितलं सतराशे ते अठराशे पिल्लं आम्ही नऊचं ॲव्हरेज जरी धरलं तर सतराशे अठराशे पिल्लं होतात.
हम्म. त्यातली ब्रिडिंगला किती जातात आणि स्लॉटरिंग म्हणजे कटिंगला किती जातात?
सध्या सध्या आमची जी कॅपॅसिटी आहे आठशे पिल्लं ग्रो करायची आहे. बाकीचे पिल्लं आम्ही पिगलेट सेल करतो.
हम्म, हम्म.
खूप मोठे कटिंगवाले आहेत, प्रोसेसिंगवाले आहेत, ते लोक काय करतात छोट्या फार्मर्सला हेल्प करतात की आम्ही तुम्हाला पिल्ले घेऊन देऊ, तुम्ही पिल्ले ग्रो करा आणि आम्हाला परत विका.
हम्म. एक contract farming type.
Contract farming type आहेत असे लोक, त्या लोकांशी कॉन्टॅक्ट आहे आमचं.
हम्म.
त्यांनी जर सांगितलं की यांना शंभर पिल्लं द्या, आम्ही शंभर पिल्लं देतो, ते पेमेंट आम्हाला करून टाकतात.
तुम्ही एक वर्षभरात किती विक्री करता, त्याच्यावरती खर्च किती असतो, म्हणजे आर्थिक गणित सांगा तुमचं.
साधारणतः आर्थिक गणित शंभर माद्यामागं आता जे आहे त्यांचा आमचा नव्वद ते पंच्याण्णव लाख रुपये आमचा नेट प्रॉफिट आहे.
हम्म.
आता आम्ही असं धरतो की साधारणतः आमचं जे हे खर्च होणार आहे एक लाख एक कोटी साठ लाख ते सत्तर लाख रुपये आमचा खर्च फीडसाठी होतो. ठीक आहे.
हम्म.
आता प्रत्येक महिन्याला आम्हाला दहा ते बारा लाखाचं फीड लागतं, प्रत्येक महिन्याला बारा लाखाच्या पुढंच फीड लागतं.
बरोबर. हां.
आणि ज्यावेळेस आम्ही पूर्ण सेल करतो ब्रिडिंगला किंवा फॅटनिंग, आम्ही आता ब्रिडिंगचं गणित आम्ही ह्याच्यामध्ये धरत नाही. जे नव्वद लाख रुपये आम्हाला नेट प्रॉफिट होतं आहे ह्याच्यामध्ये आम्ही ब्रिडिंगचं गणित धरत नाही, आम्ही फक्त फॅटनिंगचं गणित धरतो.
ब्रिडिंगचं वेगळं आहे.
ब्रिडिंगचं वेगळं म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस तुमचे ब्रिडिंगचे ॲनिमल विकले जातीलच हे तुम्ही धरू नका.
बरोबर.
तुम्ही काय करा, मिनिमम ते मिनिमम रेट धरा. जे दोनशे दहा रुपये आहे ना, दोनशे रुपये रेट धरा, त्या हिशोबानेच कॅल्क्युलेशन करा तुम्ही.
हे जे तुम्ही सांगताय हे तुम्ही असं अंदाजे सांगताय की ऑन पेपर कॅल्क्युलेशन झालेलं आहे तुमचं?
ऑन पेपर कॅल्क्युलेशन झालेलं आहे आणि आम्ही प्रत्येक गोष्टीचं एक्सपेरिमेंट केलेलं आहे. आम्ही प्रत्येक गोष्टीचे एक्सपेरिमेंट केलेलं आहे. मागच्या जवळपास चार ते पाच वर्षापासून आम्ही फार्मिंग करतोय आणि मागच्या एक दीड वर्षापासून तर पूर्ण ऑन पेपर आम्ही स्टडी केलेली आहे,
आणि पूर्ण प्रॉफिट वगैरे सगळं काढलेलं आहे तुम्ही.
सगळं प्रॉफिट काढलेलं आहे आम्ही.
तुम्ही आता जसं सांगितलं एक वार्षिक लाखोंमध्ये तुम्हाला नफा होतोय, सगळा खर्च जाता, तर आत्ता तेच जे घरचे विरोध करत होते सुरुवातीला, तर आता त्यांची रिॲक्शन कशी आहे?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. घरच्यांचं पण खूप हे झालं, मग सुरुवातीला विरोध होता, परत मग त्यांना ज्यावेळेस प्रॉफिट दिसायला लागलं, पैसा दिसायला लागलं आणि आपण व्यवस्थित करतोय, मग त्यावेळेस त्यांचं पण आता धारणा बदलली.
हम्म.
ते लोक आता रिस्पेक्ट देत आहेत समाजामध्ये. म्हणजे जे लोक सुरुवातीला म्हणायचे तू इंजिनियर आहेस आणि हे काय करतोय, आमच्याकडे म्हणजे आमचे पाहुणे दहा एकर बारा एकर शेती आहे, ते लोक आता आमच्याकडे येतात की आम्हाला थोडंसं म्हणजे माहिती द्या, ट्रेनिंग द्या, आम्ही करतो, आमच्या गावाकडं करतो, तिकडं करतो.
हम्म. हम्म.
ते लोक आता विचारायला येतात आपल्याशी.
तर मित्रांनो यांचा पूर्ण फार्म कसा आहे, म्हणजे तीन ते चार फार्म्स आहेत वेगवेगळ्या टप्प्याचे, वेगवेगळ्या टाईपचे, तर ते कसे बांधले संपूर्ण माहिती घेणार आहे. तर त्याआधी हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला त्यांचा फार्म पाहूया. तर सर हा फार्म कशासाठी बनवला आहे, किती बाय कितीचा आहे?
हा फार्म आहे सव्वीस बाय सत्तरचा, साधारणतः सव्वीस बाय सत्तर याची लांबी रुंदी आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येकी दहा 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 बाय दहाचे केबिन आहेत. ॲक्च्युली आपल्याकडं जे महाराष्ट्रामध्ये आहे जस्टेशन केज आणि फॅरोइंग केज हे बंदी आहेत. जस्टेशन केज आपण वापरू शकत नाही, नाहीतर त्याच्यामध्ये काय असतं, दोन बाय सातचं एक केबिन असतं, सिंगल मादी असते, त्याच्यामध्ये जागा कमी लागते आणि प्रत्येक मादीला तुम्ही ट्रेस करू शकता. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये ॲनिमल वेलफेअरवाल्यांनी ते बंद केले, मग त्यामुळं आपण आपल्या महाराष्ट्राच्या गाईडलाईन्सप्रमाणेच फार्म केलेलं आहे. दहा बाय दहाचे केबिन आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये पाच ॲनिमल आहेत एका केबिनमध्ये.
हम्म. ही जी सिस्टीम आहे ही कुठनं इन्स्पायर होऊन बनवली का स्वतःच्या मनाने बनवली?
आणि हां सर, ह्याच्यामध्ये असं आहे, जे पूर्वी जे फार्म होते किंवा माझा पण फार्म जो पूर्वी होता, ऑल प्रोसेस एका फार्ममध्ये होतं. म्हणून आता आपण काय केलं आहे, प्रत्येक प्रोसेससाठी वेगळं फार्म केलं आहे. जसं की आता इथं माद्या ठेवल्यात, प्रेग्नेंट माद्या असतात इथं, इथं आपण क्रॉस करतो आणि माद्या इथं ठेवतो.
हम्म.
क्रॉस झाल्यानंतर ज्या डिलिव्हरी जवळ येते, त्याची ड्यू डेट जवळ येते, दहा ते बारा दिवस अगोदर आपण तिकडं डिलिव्हरी सेक्शनमध्ये पाठवतो तिला.
इथं किती फिमेल्स आहे आता?
इथं जवळपास सत्तर फिमेल आहेत.
हम्म. हे पंखा लावणं हे गरजेचं आहे का?
हां, पंखा लावणं गरजेचं नाही आहे. जर तुम्ही फॉगर जरी लावले तरी चालतं, पंख्याची काही गरज नाही आहे. पण आम्ही केलं आहे समजा थोडक्यामध्ये.
ह्या शेडसाठी साधारणतः खर्च किती आला?
साधारणतः या शेडला खर्च आला साडेसहा लाख रुपयाच्या आसपास खर्च आला याला.
ज्यावेळेस कन्स्ट्रक्शन करतो हे बाजूचे जे स्लाइड हे जे पट्ट्या मारले तुम्ही, हे हे काय आणि किती हाईट ठेवले आपण?
साधारणतः यांना साडेतीन फूट हाईट लागतं, तीन ते साडेतीन फूट हाईट लागतं.
कारण काय त्याला?
ॲनिमल जंप करू नये म्हणून खूप खाली झालं तर ॲनिमल जंप करू शकतो आणि खूप हाईट केलं तर आपलं मटेरियलचं कॉस्ट वाढतं त्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट हे की आपण यांना जे आहे ड्रेनेज लाईन उकरू नये म्हणून आपण हे आतमधून परत हे केलेलं आहे.
हे जे की हम्म, हम्म,
हां, आपण जर ड्रेनेज बाहेरून केलं तर हे हे लोखंड लावायची गरज नाही, आपण त्याच्यावरती पण करू शकतो डायरेक्टली.
हम्म, हम्म,
आता हे व्हेंटिलेशन व्यवस्थित होतं, आपण हे आतमधले जे भिंती आहेत ते पण ते प्लेटा वापरल्या असत्या, परंतु व्हेंटिलेशन झालं नसतं, इथली हवा इकडे पास झाली नसती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
व्हेंटिलेशनमुळं आपण हे केलेलं आहे
आतमध्ये लोखंडाचा केज केला आणि बाजूने बाहेरच्या लोखंड सिमेंटच्या प्लेट मारलं.
बाहेर. हां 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 व्हेंटिलेशन व्हावं व्यवस्थित म्हणून.
असं काय सिस्टम आहे याला की पूर्व पश्चिम पाहिजे दक्षिण उत्तर पाहिजे?
हो, जसं पोल्ट्रीमध्ये पूर्व पश्चिम पाहिजे तसं पूर्व पश्चिमच याला पण पाहिजे.
हम्म. त्याला कारण काय आहे?
कारण असं आहे की ज्यावेळेस सूर्य उगवतो पूर्वेकडनं त्यावेळेस तुमचा जो कमी भाग आहे, जसं की आता हा सव्वीस फुटाचा भाग आहे, सव्वीस फूट, तर ते सव्वीस फुटाच्या भागावरतीच ऊन पडणार.
हम्म. रुंदी. हम्म.
आणि जर आपला शेड असा असेल, सत्तर फूट असा असेल पूर्वेकडं, तर ते दिवसा काय होणार, ह्या साईडने ऊन पडणार बारा एक वाजेपर्यंत, आणि परत बारा एक वाजल्यानंतर मग ह्या साईडने, दोन्ही साईड आपले पूर्ण हे होणार, टेम्परेचर जा जास्त वाढणार, ॲनिमलवरती डायरेक्टली सनलाईट पडणार.
हम्म, हम्म. बरं, ठीक आहे. आपण आता दुसरा फार्म पाहू.
त्यामुळं
तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या शेडमध्ये आलेलो आहे. म्हणजे यांचं जर बाहेरनं आपण पाहिलं तर इकडच्या साईडला हे आता जे शेड पाहिलं ते पलीकडे आहे आणि जरा काही अंतरावरती हे त्यांचं जुनं शेड आहे.
पाठवा ना, ठीक आहे, चेक करू.
आणि हे कशासाठी वापरतो सध्या, म्हणजे याच्यामध्ये काय काय ठेवतो?
आता सध्या तरी याच्यामध्ये तिकडं जसं आपलं बोरचं सेक्शन वगैरे कंप्लीट झाल्यानंतर हे बोर वगैरे आपण तिकडे जाणार आहेत. सध्या इकडं bore male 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 हे मेल वगैरे आहेत इथं सध्या मेल आहेत.
बोर म्हणजे male, breeding male. हम्म. हम्म.
परत जे नवीन आम्ही सेल करण्यासाठी गिल्ड्स ठेवलेले आहेत ते गिल्ड्स आहेत ह्या साईडला.
हम्म.
परत लहान पिल्लं आहेत पुढं.
बर.
हे साधारणतः तीन महिन्याचे, साडेतीन महिन्याचे पिल्लं आहेत, हे साडेचार महिन्याचे पिल्लं आहेत.
हम्म, हम्म. ही साडेचार महिन्याची आहेत, ही साडेतीन महिन्याची आहेत.
हां
आणि ही जन्माला आलेली आहेत का? ही ही किती दिवसाची पिल्ले साधारणतः आता?
हां आता हे हे विनिंगला रेडी झालेले पिल्लं आहेत. हे साधारणतः एक महिन्याचे, आठ किलो वजन आहे यांचं.
एक महिन्याची. आणि प्रत्येकाला टॅग केला जातो जन्माला आल्यावरती?
टॅग केला जातो. जे जे आपल्याला विनिंगसाठी द्यायचे त्यांना पण टॅगिंग करतो, जे आम्हाला कटिंगसाठी द्यायचे त्यांना पण टॅगिंग करतो.
हम्म.
आता हे आम्ही आता जस्ट फॉलो करतोय, जस्ट चालू केलं एक महिन्यापासून.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, जेणेकरून पूर्ण रेकॉर्ड तुमच्याकडे राहील त्याचा.
हां, पूर्ण रेकॉर्ड आमच्याकडे राहील.
आता ही किती दिवस झालेली आहेत पिल्लं? ही खाली होऊन किती दिवस?
ह्यांना साधारणतः आठ ते दहा दहा बारा दिवस झालेले आहेत पिल्लांना या.
हम्म.
हे साधारणतः दोन महिन्याच्या पुढचे पिल्लं आहेत हे.
हम्म, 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 हम्म.
आणि हे जे आहेत हे आत्ता विनिंग केलेले पिल्लं आहेत, ह्यांचं वजन हां एक महिन्याचे, एक ते सव्वा महिन्याच्या आतमधले पिल्लं इथे.
हे का? म्हणजे एक महिन्याचे, एक ते सव्वा महिन्याचे असतील. हम्म, हम्म, हम्म.
आता ह्यांना काय केलं आपण, पाऊस चालू आहे बाहेर आणि आपण धुतलेलं आहे, त्यामुळं थोडंसं इथं हे पिल्लं थंडीमुळं बसलेले आहेत. आता हे पिल्लं आहेत, आपण ह्यांच्या अंगावरती डायरेक्टली पाणी पण मारू शकत नाही थंडीचे दिवस असल्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म.
आता ह्यांना फीडर लावलेले आहेत आपण, ह्यांना एक महिन्यापर्यंत मुबलक प्रमाणात खाणं द्यायला पाहिजे आपण, जेणेकरून हे ज्यावेळेस दोन महिन्याचे होतील तर त्यांचं वजन वीस ते बावीस किलो व्हायला पाहिजे.
बरं. तर मंडळी, ह्या व्हिडिओमधून आपण वराह पालनाविषयीची संपूर्ण माहिती पाहिली, त्यांचा फार्म कसा आहे ते पूर्ण पाहिलं. तर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये यांचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूया अशाच एका चांगल्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.